आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापुरातील राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये मोरेवाडी येथील कंजारभाट वसाहतीत बेकायदेशीर गावठी दारू हातभट्ट्यांवर राजारामपुरी पोलिसांनी कारवाई करून दोघा आरोपींकडून पंचावन्न हजार तीनशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. प्रकाश जॅक्सन बागडे वय शेहेचाळीस, राहणार कंजारभाट वसाहत मोरेवाडी कोल्हापूर आणि मनोज मोहन मेनेकर वय चाळीस, राहणार कंजारभाट वसाहत मोरेवाडी कोल्हापूर अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या कंजारभाट वसाहत मोरेवाडी नाका येथे बेकायदेशीर गावठी हातभट्ट्या सुरू होत्या. त्यांच्यावर कारवाई करून त्या बंद कराव्यात व त्या कायमस्वरूपी बंद करण्याकरता राजारामपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी कंजारभाट वसाहत आणि मोरेवाडी नाका येथील बेकायदेशीर गावठी दारूच्या भट्ट्यांवर कारवाई करून दोघांवर गुन्हा दाखल केला व त्यांच्याकडून पंचावन्न लाख तीनशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक धीरज कुमार बच्चू, उपविभागीय पोलीस अधीक्षक धीरज कुमार बच्चू, उपविभागीय पोलीस अधिकारी अजित टिके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती माधुरी तावरे, दत्तात्रय भोजने, पोलीस उपनिरीक्षक सचिन चंदन, पोलीस कॉन्स्टेबल संदीप सावंत, नितीश बागडी, अमोल पाटील, साजिद गवंडी, प्रतिभा आवडे, जयश्री पाटील, वीरेंद्र वडेर, युवराज पाटील, गंगाराम पाटील आदींनी केली. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.